एक नंबर असा सीन दिसतोय. हीच खासियत आहे आपल्या मुंबई पुणे ट्रेनची. गणपती बाप्पा! 3 तास बाहेर वाट बघून आता आतमध्ये आपण आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. स्वागत आहे तुमचा भन्नाट अशा आणखी नवीन प्रवासामध्ये. तर सकाळचे 6:30 झालेत आणि तुम्ही बघताय आपण आता पुणे रेल्वे स्टेशनला आहे आणि आजचा जो आपला प्रवास असणार आहे तो मुंबईच्या दिशेने असणार आहे डेक्कन क्वीन एक्सप्रेसने. तर फार मजा येणार आहे, जुटून राहा शेवटपर्यंत. 7:15ला आपल्या गाडीचा डिपार्चर टाईम आहे. तर चला आता डायरेक्ट आपण तुम्हाला प्लॅटफॉर्ममध्ये भेटू.
सकाळ सकाळी शांत असं स्टेशनला सगळीकडे वातावरण झालेलं आहे आणि सूर्याची जी किरणं आहेत ती हलकीशी अशी आपल्या डोळ्यावर पडतात आहेत आणि जी हलकीशी झोप होती त्या झोपेतनं आपण उठलेलो आहे आणि तुम्ही वातावरण पाहू शकता. तर आता आपण जाऊयात आपल्या प्लॅटफॉर्म नंबर 4ला, जिकडे आपली डेक्कन क्वीन एक्सप्रेस लागणार आहे.
तर आपली गाडी प्लॅटफॉर्म नंबर 4ला लागली आहे. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे गाडीला. तर आपला जो कोच आहे तो शेवटी असणार आहे, त्यामुळे आपण आता शेवटी चाललेलो आहे. तर 6:40 झालेले आहेत आणि आता आपली गाडी प्लॅटफॉर्मला लागत आहे. तुम्ही बघू शकता गाडीचं अरायवल झालेलं आहे. तर गाडी आता प्लॅटफॉर्मला आपली शंटिंग होते. आपल्या पुण्याचा जो लोकोमोटिव्ह आहे WDG 3A हा गाडीला आपल्या शंट करतो. तर मित्रांनो चेअर कारमध्ये गर्दी बघू शकता, ॲज युजल लोक फार खिडकीमधून वगैरे चढण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला या ट्रेनचं डायनिंग कार दाखवायचं आहे, पण आपला कोच सगळ्यात शेवटी आणि डायनिंग कार पाहू शकता फार पुढे.
जे डायनिंग कार आहे ते आपल्या कोचपासून फार दूर आहे आणि आपल्या कोचमधून काही पास पण नाही की आपण आतमधून तिकडे जायला, त्यामुळे तुम्हाला आपण हे दाखवतोय. फार छान असणार आहे डायनिंग कार आणि आपल्या कोचसाठी सेपरेट डायनिंग कार असणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेल.
जो छान प्रकारे आर्मी कलर दिलेला आहे, जो की युनिक दिसतोय गाडीला बाकी गाड्यांपेक्षा तरी. थोडंफार तुम्हाला गरीबरथ एक्सप्रेस सारखा वाटत असेल, पण हा कलर पण गाडीला छान असा वाटतो. एंटर आपण केलेलं आहे. एंटर करताच तुम्ही पाहू शकता तुम्हाला इकडे वॉशरूम बघायला भेटतील. वेस्टर्न वॉटर डीप आहे, आरसा वगैरे आहे आणि इथं तुम्हाला ऑटोमॅटिक डोअर पाहायला भेटेल जो आपण आधीच्या गाडीला पाहिला होता. आणि इकडे जो आहे तो लगेज सेक्शन त्याचा असणार आहे.
तर आपला सीट नंबर 31 आणि 32. बाकी तुम्ही आपल्या कोचला अटॅचच पाहिला असेल, इकडं आपला जो आहे ओपन व्ह्यू असणार आहे. तर घाटातले छान असे दृश्य आपल्याला इकडनं बघायला भेटणार आहे. तर 7:15चा गाडीचा टाइम आहे, तर अजून गाडीला 10-15 मिनिटं आहे. तर इथं लगेज सेक्शनमध्ये आपण आपली बॅग ठेवलेली आहे, बाकी ऑटोमॅटिक पण राहतं. आणि त्या डिपार्चरची आपण आता वाट बघतोय. गाडी एकदा डिपार्चर झाली तर मग तुमच्याशी बोलूयात आणि गाडीची थोडीफार माहिती पण सांगू. आता जस्टच पाहिला आणखीन एक या गाडीचा कमालचा फीचर म्हणजे तुम्ही बघताय आपला जो वॉटर टॅब आहे, समोरचा जो आरसा लागलेला आहे, याला लाईट पण तुम्ही लावू शकता. म्हणजे फोटो वगैरे काढायचा असेल, तुम्हाला मेकअप करायचा असेल तर छानपैकी तुम्ही ते करू शकता. आणि ही फॅसिलिटी वॉशरूममध्ये पण आहे.
जसं मी सांगितलं, आपल्या कोचच्या शेवटीच आपल्याला एक पॅन्ट्री सेक्शन पाहायला भेटतं.
इकडनं आपल्याला जे आहे फूड वगैरे प्रोव्हाइड होईल. बरोबर 7:15 वाजता आता आपली गाडी डिपार्चर झाली आहे मुंबईच्या दिशेने. तुम्ही पाहू शकता ट्रेनचा आपला डिपार्चर चालू आहे. आणि सगळ्यात छान व्ह्यू जर पाहायला गेला तर इकडनं तुम्हाला आपला डिपार्चरचा एक नंबर व्ह्यू दिसतो.
पुन्हा नवी ऊर्जा देणारी बाब म्हणजे प्रवासातील सकाळ. एक नव्या प्रकारची ऊर्जा घेऊन आपण आपल्या आयुष्याला परत सुरुवात करतो आणि तसंच आपण आपली सुरुवात केलेली आहे. मुंबईच्या दिशेने आपण आता निघालेलो आहे. स्टेशनवरनं निघताच 3 किलोमीटरला छत्रपती शिवाजीनगरमध्ये एका गाडीसोबत आपली क्रॉसिंग होताना दिसते आपल्याला. गाडी बहुतेक आता स्टेशनला जाण्यासाठी थांबली असावी.
आता सध्या आपण ज्या ऑब्झर्वेशन हॉलमध्ये आहोत तिथे तुम्ही CCTV कॅमेरे पाहू शकता. हा तुम्हाला ओपन व्ह्यू या साईडला भेटतो आणि या साईडला जो तुम्हाला हा डेस्क भेटतो, हा जो आहे लगेज, तुमचं जे स्मॉल स्मॉल लगेज आहे ते कॅरी करण्यासाठी ठेवण्यासाठी इथं आहे, तर बसण्यासाठी हे नाही आहे. इथं त्याचे इन्स्ट्रक्शन पण लिहिलेले आहेत. तर कधी इकडे आलात तर या गोष्टीचं थोडं लक्ष राहणार, तुम्ही बसायला ते तुटून जाईल, त्यामुळं थोडंसं या ठिकाणी लक्ष दिलं तर बरं होईल. आणि बाकी पडदा वगैरे आहे, त्याला काय लावायची गरज नाही तुम्हाला. आणि बघूयात, एन्जॉय करूयात आपली पूर्ण जर्नी कशी होणार आहे काय नाही. तर या गाडीची जी मॅक्स परमिसेबल स्पीड आहे ती 110ची आहे आणि ती स्पीड तुम्हाला पाहू शकता पुणे ते लोणावळा ह्या सेक्शनमध्येच तुम्हाला ती स्पीड अलाव आहे, त्यामुळे त्या स्पीडमध्येच इकडे गाडी राहील. लोणावळ्याच्या पुढे घाट सेक्शन आपलं चालू होतं आणि त्यापुढे मुंबई सब डिव्हिजन चालू होतं, तर त्यामुळे त्या ठिकाणी जी आहे आपल्या डेक्कन एक्सप्रेसची जी आहे स्पीड कमीच राहील. थोडं आता ऑर्डर देऊयात आपण आपल्या खाण्याची. आणखी पाहू शकता पॅन्टीची सर्व्हिस आता येते, प्रत्येकाकडनं ते ऑर्डर घेणार आहेत. आपण पण काहीतरी ऑर्डर देऊ आणि खाऊ आणि तुम्हाला सांगू कशा प्रकारे होणार.
कटलेट है, चीज ऑमलेट है.
तू काय घेणार?
क्या क्या है?
Veg cutlet, cheese omelette, sandwich.
हाँ, okay, Veg cutlet ही लेंगे क्या? नहीं, हां. मंडळी, आता या गाडीचे आपण काही फीचर बघू. हा जो पडदा तुम्ही बघताय याला तुम्ही इकडून वर खाली घेऊ शकता. तुम्ही पाहताय तर या ठिकाणी जे बटन आहे त्याने तुम्ही आपली सीट पुशबॅक किंवा पुश मागे पुढे करू शकता, आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं तर. त्यानंतर खाली हे बघा तुम्ही, आता ह्याला आपण आता मागे केलेलं आहे आणि याला जर तुम्ही सोडून पुढे गेलं तर ते परत पुढे येईल. खाली इकडं समोर जे आहे तुम्हाला दिसेल फुट रेस्ट आहे, हे ऑटोमॅटिक आहे, त्यामुळं जर तुम्ही ज्यावेळेस ह्याच्यावर पाय ठेवाल तिथेच तेव्हा राहील, नाहीतर ते असं वरती येईल. तिथं तुम्हाला बघू शकता लगेच छोटं मोठं ठेवण्यासाठी स्पेस दिलेला आहे. इथे वॉटर बॉटल होल्डर आहे. हे पाहायला गेलं तर मला हे थोडंसं डायसी वाटलं, कारण की यावर बॉटल काय व्यवस्थित बसत नाही आहे आणि ह्याला ओपन वगैरे करण्याचा पण काय मला चान्स दिसत नाही आहे. आणि या साईडला सगळ्यात स्पेशल जे डायनिंग टेबल आहे ते याला आपण ओपन केलं तर त्यानंतर थोडंसं पुढं घ्याल तर असं याला आपण ओपन करू आणि हा तुमचा डायनिंग टेबल इथं रेडी झाला. याच्यावर आता आपण छानपैकी व्हेज कटलेट खाऊयात आणि तुम्हाला त्याची टेस्ट सांगू कशी असणार आहे. अजून एक स्पेशल बाबमध्ये ही जी सीट आहे ही पूर्ण 360 डिग्री रोटेट होते, तर ती मागून त्याला आपण करू शकतो जशा प्रकारे त्याला प्रेस केलं आहे तिकडे. आणि समोर तुम्ही पाहू शकता त्यांनीच असा व्ह्यू घेतलेला आहे. आपला मुंबई पुण्याचा जेव्हा आता घाट सेक्शन चालू होईल तिथं आम्ही तुम्हाला तो व्ह्यू दाखवूयात. एक नंबर व्ह्यू दिसणार आहे आपल्याला तो.
मनातील असंख्य विचार विसरून शांत करायला लावणारा हा प्रवास आपल्याला आवडतोच आहे. सोबत आपला आता कटलेट पण आलेलं आहे, याला आता आपण ओपन करू आणि याची टेस्ट कशी आहे ते तुम्हाला एकदा आम्ही खाऊन सांगतो. टेस्ट छान आहे, बऱ्यापैकी रिकमेंडेड आहे. सोबत व्ह्यू तर तुम्ही एन्जॉय करता त्याच्या सोबत लगेच आम्ही चहा पण घेतला, मग आपल्या नाश्त्याला पूर्णविराम लावूयातच. टोटल 50 रुपयाने चहाचे 10, 60 रुपयात एकाचा नाश्ता आपला होतो.
चहा ॲव्हरेज आहे, ओरिजिनल चहापेक्षा तर काय भारी नाही आहे, पण ठीक आहे, प्रवासामध्ये चालून जाईल तशा प्रकारे या चहाची टेस्ट आहे. आणि सोबत हा जो व्ह्यू पाहताय तुम्ही, आता काही वेळापूर्वी आपल्याला ऊन लागलं होतं आणि आता ढगांचा तुम्ही अशा प्रकारे जे धुकं पाहताय त्या साईडला कुठेतरी पाऊस चालू आहे, हिरवेगार सगळीकडे डोंगर, असा व्ह्यू आणि चहा, वडापाव, नाश्ता जे करतोय आपण. थोडं वडापावची कमी होती आपल्याला, ते पण जर गाडी कर्जतला थांबली तर आपल्याला तिकडे भेटतील, नाहीतर उतरल्यानंतर आपण खाणारच आहोत, कारण की वडापाव म्हणजे आपला जीवाभावाचा प्रश्न आहे, अशा प्रकारे त्याला म्हणावं लागेल. तर चला आता लोणावळ्याचं अरायवल आपण घेऊयात आणि तुम्हाला लोणावळा स्टेशन दाखवूयात.
रेल्वे रुळाचा जो आवाज येतो ना गुरु, तो खरंच मंत्रमुग्ध करतोय कानाला. तुम्ही फक्त पहा आवाज हा.
105 Chhatrapati Shivaji Maharaj Terminus पासून निघून ला जाणारी आपल्या निर्धारित वेळेपासून 40 मिनिट.
मंडळी, आपण 8:15 वाजता निसर्गाच्या कुशीत असणाऱ्या लोणावळ्यामध्ये आलेलो आहे. हा आपल्या ट्रेनचा पुण्यानंतरचा दुसरा स्टॉप आहे. लोणावळा तुम्हाला माहितीच आहे कायसाठी फेमस आहे, आपल्या निसर्गासाठी, सुंदर धबधब्यासाठी. बाकी या ठिकाणी जर कधी आलात तर इकडून आपल्याला कार्ला भाजा लेणी, एकवीर आईचं मंदिर जवळ आहे, तुंगेश्वर, त्यानंतर लोहगड किल्ला, असे बरेचसे ऐतिहासिक आणि भौगोलिक ठिकाणं फिरण्यासारखे जे ठिकाणं आहेत ते आपल्याला इकडनं नजदीक आहे. तर गाडीने आता आपल्या हॉर्न दिलेला आहे, तर चला आता आपण गाडीत बघूयात लोणावळा खंडाळ्यामधले पुढचे जे घाट सेक्शन असणार आहेत त्याचे अप्रतिम असे दृश्य आता आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करू. पुढच्या 2 मिनिटातच आपण आता निघालो आहे आपल्या पुढच्या स्टेशनकडे, म्हणजे दादरकडे. आणि लोणावळ्यामध्ये कधी आलात तर इथली चिक्की खायला कधी तुम्ही विसरू नका. त्याच्यापुढे मोस्टली घाटामध्ये पाऊस आपल्याला लागू शकतो आणि पाऊस लागला तर उत्तमच, अजून छान प्रकारे दृश्य आपल्याला पाहायला भेटतील.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावं. गाडी क्रमांक 01557 लोणावळा पुणे लोकल पासून निघून पुणे ला जाणारी थोड्या वेळातच प्लॅटफॉर्म क्रमांक 3 पासून.
छानपैकी आता घाटाचे सीन आता आपल्याला इथे बघायला भेटणार आहेत. पावसाचं वातावरण झालेलं आहे, पाऊस पडला पाहिजे म्हणजे आपल्या आनंदामध्ये आणखी भर पडेल. आणि घाटातले सीन पाहूयात की लास्ट व्हिडिओमध्ये आपण डाऊनला नाही, आपला अपला चाललो होतो, म्हणजे घाट चढत होतो, त्यामुळं आपले जे आहे तिकडे शंटिंग लोकोमोटिव्ह लागले होते, त्यामुळे आपल्याला तो सीन आणि व्ह्यू जे आहे ते एन्जॉय करता नाही आले. पण आता पूर्णपणे आपण एन्जॉय करणार आहोत, तर फार एक्सायटेड आहोत आता घाट बघण्यासाठी.
लोणावळ्यानंतर आपली ट्रेन खंडाळ्यामध्ये स्टॉप घेते, कारण की त्याचा टेक्निकल हॉल्ट.
तर मित्रांनो, आता आपण खंडाळ्यामध्ये आलोय. पाहू शकता समोर मुंबई पुणे एक्सप्रेसवे पण आपल्याला दिसतोय. आणि इथं काय ट्रेनचा आपला ऑफिशियल हॉल्ट नाही आहे, टेक्निकल हॉल्ट याला म्हणू शकतो. इथे आपल्या ट्रेनचे काही ब्रेक वगैरे टेस्ट होतील, कारण की आता आपल्याला घाट उतरायचा आहे. याच्यापुढे जे आपले मोस्ट अवेटेड सीन चालू होणार आहेत आता. एका व्हिडिओमध्ये कसं आपण पॉज करतो तसे डोळे पॉज झालेले आहेत, असे डोळे बंद होतच नाही आहेत, एवढे छान दृश्य बघून. आणि तुम्ही पाहताय आपण ह्या घाटामध्ये जो सगळ्यात फेमस आहे तो खोपोलीचा धबधबा देखील आपण पाहिलेला आहे. अतिशय छान दिसतोय, तुम्ही पाहू शकता आता.
बस, ही सगळी दृश्य पाहून पैसा वसूल झाला एवढं म्हणल्याशिवाय तुम्ही तर राहणार नाही, हे तर नक्की आहे. त्यात गाडी बोगद्यातनं बाहेर जाते, परत आतमध्ये येते, तर ते आतमध्ये आपल्याला बसून जे जाणवतं आहे ना, ते तुम्हाला नाही कळणार असं. तुम्ही या रे प्रवासाला एकदा, त्याशिवाय तुम्हाला काहीच कळणार नाही आहे.
तर बघू शकता घाटामध्ये आल्यानंतर पूर्णपणे सीन चेंज झालेले, अतिशय एक नंबर असा सीन दिसतो. हीच खासियत आहे आपल्या मुंबई पुणे ट्रेनची. तर मंडळी, घाटात आपण उतरलेलो आहे. घाटात देखील तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. माहितीच आहे की आपण ज्या ट्रेननी प्रवास करतोय मुंबईला चाललेलो आहे, गणपतीचा सीझन आहे, लालबागचा जो गणपती आहे त्याचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. तर फार एक्सायटेड आहे. आपण एक 10 वाजता मुंबईमध्ये पोहोचेल. तर या व्हिडिओमध्ये आपला ट्रेनचा प्रवास आणि लालबागचा गणपती आपण पाहणार आहोत. तर जुडून राहा शेवटपर्यंत. या व्हिडिओमध्ये आपल्याला दर्शन पण करणार आहे. तर बघूयात आपण केव्हा पोहोचतोय तिकडे काय नाही. आपल्या वॉशरूमचं जे डोअर आहे ते ओपन नाही क्लोज असं नाही आहे, ओपन क्लोज असं नाही आहे, त्याला तुम्हाला असं स्लाईड करावं लागतं. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असं स्लाईड केलं तर ते उघडतं. थोडंसं याला इथे ग्रीसिंगचा प्रॉब्लेम आहे आणि लावताना पण तुम्ही त्याला थोडंसं ताकद लावून लावू शकता. मंडळी, जसं तुम्ही बघताय आपला प्रवास पुण्यावरनं चालूच आहे मुंबईसाठी आणि आपण का चाललो ते तुम्हाला माहितीच आहे. आपल्या श्रींचे दर्शन घेण्यासाठी लालबागला 7:30ला ही गाडी तुम्हाला पुण्याला आणते. या गाडीच्या कॉस्टिंगबद्दल सांगायचं म्हटलं तर इथे chair car, AC chair car आणि त्यानंतर आपलं EV, आपण जिथं बसलो आता विस्टाडम कोच ज्याला आपण म्हणतो. चेअर कारचं जे आपलं फेअर आहे ते 185 रुपये असणार आहे. AC कारचं 385 रुपये फेअर आहे आणि आपण ज्या कारमध्ये आहोत तिथला रेग्युलर जे फेअर आहे ते इथलं रेग्युलर फेअर 985 रुपये, पण आता गणपती सीझन चालू असल्यामुळं थोडंसं आपलं इथलं फेअर वाढलेलं आहे. तर 1020 रुपये आपल्याला ते टोटल इन्क्लुझिव्ह पडलेले आहे टॅक्सेस वगैरे. आणि हे वर्थ आहे. जर तुम्ही विस्टाडममध्ये कधी आलात तर इथले जे सीन आहेत, ॲटलिस्ट तुम्ही मुंबई ते पुणे एकदा ह्या गाडीने प्रवास केला पाहिजे, कारण की जो ओपन व्ह्यू त्याला आपण म्हणू शकतो, त्याने पूर्णपणे तुम्हाला या घाटाचं कव्हरेज आणि जो रूट आहे एकदम डिटेलमध्ये तुम्ही कव्हर करू शकता. तर नक्की तुम्ही एकदा याचा प्रवास केला पाहिजे. रिकमेंडेशन आहे. खाण्यापिण्याची व्यवस्था आहे एकदम अफोर्डेबल रेटमध्ये, जे आपल्या रेल्वेचे जेन्युइन रेट आहेत त्यामध्ये तुम्हाला इथं नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात. आणि आता आपण कर्जत क्रॉस केले, थोड्या वेळात कल्याणला आता पोहोचेल आपण आणि त्यानंतर दादर आणि CSMT Dadar तुम्हाला दाखवूयात आणि राहिलेलं जे आपले दर्शन वगैरे आहेत श्रींचे ते तुम्हाला दाखवूयात या व्हिडिओमध्ये.
काय टाइम झाला?
टाईम आता 9:45 झालेत, 9:45. आपण कल्याणला स्किप करतोय, तुम्ही पाहू शकता. समोर जी आपली ट्रेन आहे ती Manmad Hingoli Janshatabdi CSMT.
CSMT.
तर भाऊनी याचा व्हिडिओ केला होता, ती गाडी आपण आता पाहिली असेल.
त्यावेळेस ती ट्रेन जालनापर्यंत जात होती, आता हिंगोलीपर्यंत लास्ट इयरच एक्सटेंड झाली.
हां, ॲक्शन झाली. तर याच्यापुढे ट्रेनची जर्नी करणार आहे आम्ही, तर तुम्ही कमेंट करून सांगा की कुठला रूट तुम्हाला बघायला आवडेल. आम्ही मोस्टली तो प्रिफर असा रूट करणार आहे की जिथं आपलं इलेक्ट्रिफिकेशन अजून झालेलं नाही आहे. सध्या तो रूट मला वाटते सिकंदराबाद रेल्वेला आहे. जेव्हा तुम्ही परभणीकडनं त्या साईडला जाता, रूट बघायला पण फार मजा आपल्याला येणार आहे. आणि आता काही अर्ध्या तासामध्येच आपण मुंबईला पोहोचूयात.
इंडियन रेल्वेचा प्रीमियमनेस जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्ही ह्या ट्रेन्समध्ये प्रवास केला पाहिजे. आणि तुम्हाला घाटातले सगळ्यात ब्युटिफुल सीन जर अनुभवायचे असतील तर मुंबई पुणे रूट तुम्ही नक्की एक्सप्लोअर केला पाहिजे. तर 10 वाजून 20 मिनटं झालेले आहेत, आपण दादरमध्ये आलेलो आहे. तर इथून 9 किलोमीटरचा आपला प्रवास आता राहिलेला आहे. बघू शकता बऱ्यापैकी जे आहे आपला कोच खाली झालेला आहे. CSMTला आता आपण भेटूयात. आणि अशा रीतीने आपण आपल्या शेवटच्या डेस्टिनेशन म्हणजे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसच्या अगदी जवळ आलेलो आहे. आणि काही क्षणातच आता आपला हा प्रवास संपतोय डेक्कन क्वीन एक्सप्रेसचा. फायनली आता आपण CSMT Chhatrapati Shivaji Maharaj Mumbai येथे आलेलो आहोत. तर चला इथून आपला जो राहिलेला प्रवास आहे तो आता कंटिन्यू करू. गाडीने आपल्याला फार शेवटी आणलेला आहे. आपला कोच तुम्ही पाहू शकता एंडला आलेला आहे. आपला जो बोर्ड घ्यायचा होता तो पण फार पुढे आहे आता, हरकत नाही, पुढे जाऊयात. आणि जो इथला हिस्टॉरिकल व्ह्यू आहे, जो विक्टोरिया टर्मिनस आपण ज्याला आधी म्हणायचो, तिकडचा पण एक व्ह्यू एकदा मी तुम्हाला दाखवेल, तो एकदा बघूया. मुंबईच्या दोन बाजू बघतोय मी आता. CSMT ला आलोय. याच्या आधी कल्याणला जेव्हा गेलो होतो तेव्हा श्वास घ्यायला जागा राहत नव्हती आणि आज एवढं मोकळं कसं काय, काय वाटतं तुला?
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईमध्ये आपण आला तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे दर रविवारी मुंबईमध्ये असतो मेगा ब्लॉक. आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे आपल्याला जास्त करून मुंबईकर घरीच असतात, बाहेर जात नाही, सुट्टी असते.
ही गोष्ट आज मला कळाली मेगा ब्लॉकची. मेगा ब्लॉक असल्यामुळे आज आपल्याला सगळीकडे मोकळं दिसते. तुम्ही पाहू शकता, आरामशीर सगळीकडे फिरू शकता आणि छानपैकी तुम्हाला सगळी दृश्य घेता येतात.
आता खरं तर हा जो प्लॅटफॉर्म आहे ते
आणि त्यांना बोलू देत, त्यांचं महत्वाचं आहे बोलणं.
आता हा जो प्लॅटफॉर्म येत नाही सगळे, हे सगळे लॉंग डिस्टन्स ट्रेनसाठी आहेत. आता पलीकडच्या साईडला गेलं की लोकल लागतात, मग तिकडं लोकलची थोडीफार आपल्याला गर्दी दिसेल, पण कम्पॅरेटिव्हली तुम्ही वीकडेजचं कम्पेअर केलं तर कमीच असणार.
गाडी आता आपली थांबली होती स्टेशनला, पण डायनिंग कार पाहू शकता.
कुछ जरूरत पडेगी ते कॉल.
मुंबईची फर्स्ट लाईफलाईन लोकल, त्यानंतर सेकंड लाईफलाईन बेस्ट तुम्ही बघू शकता. AC मध्ये त्याचं आधुनिकीकरण झालेलं आहे, छान दिसतात आहेत गाड्या.
थोडंसं बाहेर खाल्ल्यानंतर आतमध्ये परत आलो आम्ही. कुर्ल्याची लोकल धरून आपण निघालो चिंचपोकलीकडे आणि तिकडून आपण आता जाणार आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी.
चिंचपोकलीमध्ये आता आलेलो आहे आपण.
स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं चालल्यानंतर पोचतो लालबागकडे आणि तब्बल तब्बल 6 तास आपण बाहेर उन्हात थांबल्यानंतर आपल्याला दर्शन घेण्याची संधी भेटते. तुम्ही बघू शकता अक्षरशः लोकांचं सिग्नल झालेलं आहे, अर्धी गर्दी पुढं जातीये, मग तुम्हाला एक 15-20 मिनटं थांबवल्यानंतर परत आतमध्ये सोडलं जाते. आणि
11:45ला लाईनीत लागलो होतो, 1:45 झाले, 2 तास अजून आपण आतमध्ये प्रवेश देखील नाही केला.
असं करत फायनली आतमध्ये आलो आम्ही. थोडंसं बरं वाटलं आतमध्ये आल्यानंतर आणि इथून परत 2 तासानंतर आपल्याला दर्शन करण्याची संधी भेटली. आणि फायनली समोर तुम्ही बघताय लालबागचा राजा आपला बसलेला आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आता इथं आपण आलेलो आहे. तर एकदा जोरात हो जाऊ द्या, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.